नक्की काय प्रकारे काय सांगणार?
आपण इथे पाहू शकता का आम्ही इथे आज राजदंड घेऊन इथे एका सहा महिने झाले वेठबिगार चिंबीपाडा येथून सोडवलेला आहे आणि तो आपल्या समोर आहे. तर त्याला सहा महिन्यामध्ये त्यांनी इथे चकरा मारून सुद्धा त्याला अजून त्याचा मुक्ती मुक्तीचा दाखला मिळाला आहे, परंतु त्याचा आधार कार्ड, जातीचा दाखला असेल, बँकेचा पासबुक असेल किंवा सरकारने जी तातडीने मदत करायला पाहिजे त्यांच्या पुनर्वसनासाठी ती अद्यापर्यंत केलेली नाही. तरी हे सर्व कातकरी समाजाचे असून त्यांना अशी वागणूक का? सहा महिने म्हणजे संविधानामध्ये सगळ्यांनाच सन्मानाने अधिकार दिला आहे जगण्याचा, तो यांच्यापर्यंत पोहोचला आहे का हे सरकारने पाहावं. त्याच्यासाठी आम्हाला हे नाईलाजाने इथे राजदंड घेऊन आमचे आम्ही या देशाचे मालक आहोत आणि सरकार देशाचे सेवक आहेत, तरी आतापर्यंत त्यांनी एक एक यांचं आधार कार्ड किंवा पॅन कार्ड असेल, जे पण कागदपत्र असतील ते अद्यापर्यंत त्यांच्यापर्यंत पोहोचू शकले नाही आणि त्यांना तातडीचीही मदत मिळालेली नाही.
जर ही मदत मिळाली नाही तर त्यानंतर काय करणार तुम्ही?
आम्ही आज इथे यांना मिळवून देण्यासाठीच इथे आलो आहोत. भले आम्हाला एक आठवडा लागो, किती महिने लागले तरी लागतील, आम्ही इथे आज त्यांचं आधार कार्ड, त्यांचं बँकेचं पासबुक, इतर कागदपत्र असतील ते मिळाल्याशिवाय इथून हलणार नाही.
तुमचं नाव काय?
माझं नाव चंद्रा जाधव.